नमस्कार. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य ह्या चार घटकां एवढाच महत्त्वाचा घटक आपल्या आयुष्यामध्ये असतो आणि तो म्हणजे हा पैसा. हा पैसा मिळवण्यासाठी आपण आयुष्यभर कष्ट करत असतो, नोकरी करतो, व्यवसाय करतो, अनेक खटपटी आपण करत असतो आणि हा पैसा घरी आल्यानंतर आपली एक माफक अपेक्षा असते परमेश्वराकडून की हा जो आलेला पैसा आहे हा पैसा माझ्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी वापरला जावा, माझ्या कुटुंबाच्या उत्कर्षासाठी वापरला जावा, धन धान्य संपत्ती यासाठी तो वापरला जावा. घर घ्यायचं असेल, फ्लॅट घ्यायचा असेल, जागा घ्यायची असेल, गाडी घ्यायची असेल, सोनं घ्यायची असेल, शिक्षणासाठी असेल, तर या अशा चांगल्या गोष्टींसाठीच माझा हा आलेला पैसा वापरण्यात यावा आणि हा आलेला पैसा दिवसेंदिवस वाढत जावा ही आपल्या प्रत्येकाची अपेक्षा असते. तर त्यासाठी अनेक शास्त्रांमध्ये वास्तुशास्त्र असेल, प्राणिक हिलिंग असेल, रेकी असेल, क्रिस्टल थेरपी असेल, अशा अनेक शास्त्रांमध्ये अनेक प्रकारचे उपाय सांगितलेले आहेत आणि त्यापैकीच एक क्रिस्टल थेरपीमधला एक उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर ह्यासाठी आपल्याला तीन गोष्टी लागतील. पहिली गोष्ट म्हणजे हा क्लिअर कॉर्ड्स किंवा याला आपण स्फटिक म्हणतो, असा हा स्फटिक आपल्याला ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरनं मागवायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा रॉ पायराईट, हा रॉ पायराईट देखील तुम्हाला ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर मिळून जाईल. छोट्या साईजचा घ्यायचा आहे, एक 400-500 किंवा एक 300 रुपयापर्यंत ह्या एक एक गोष्टी तुम्हाला मिळतील. तर ह्या दोन्ही गोष्टी मागवायच्या आहेत. त्यानंतर असा हा एक छोटा पितळेचा किंवा तांब्याचा ग्लास हा आपल्याला घेऊन यायचा आहे. हा ग्लास घेऊन आल्यानंतर काय करायचं आहे, तर आपल्याकडे पैसा येण्याचे दोन मार्ग असतात. एक तर नोकरी आपण करत असतो त्यावेळी महिन्याला पगार होतो, किंवा व्यवसाय करतो त्या व्यावसायिकांकडे रोजच्या रोज पैसे येत असतात. तर ज्यांची नोकरी असेल त्यांनी हा जो उपाय आहे तो महिन्यातनं एकदा करावा.
ज्यांच्याकडे रोजच्या रोज पैसे येत असतील त्यांनी हा उपाय दररोज करावा. अगदी साधा सोपा उपाय आहे. तर काय करायचं, आपला पैसा घरामध्ये आल्यानंतर तो काय करायचा आहे, तर एका प्लेटमध्ये, ताटामध्ये तो काढून घ्यायचा आहे आणि तो देवापुढे ठेवायचा आहे. देवापुढे ठेवल्यानंतर आपण जाऊन आपल्या बाथरूममध्ये हातपाय धुवायचे आहेत आणि हातपाय धुवून आल्यानंतर देवासमोर बसायचं आहे. एक उदबत्ती लावायची आहे. 5 वेळेला दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि दीर्घ श्वास घेत असताना एक बघायचं आहे की आपली कुठली नाकपुडी चालू आहे, कुठला श्वास चालू आहे. हा तुम्हाला 2 प्रकारे बघता येईल. असं केल्यानंतर ज्या साईडला जास्त हवा लागते त्या साईडची नाकपुडी चालू आहे असं आपल्याला कळतं. किंवा असं करायचं आहे आणि फुंकायचं आहे, ज्या साईडच्या हाताला जास्त हवा लागेल ती नाकपुडी चालू आहे असं आपल्याला कळतं. तर ज्या साईडची नाकपुडी चालू आहे त्याच साईडच्या किंवा त्याच भागाच्या हाताने आपल्याला तो उपाय करायचा आहे. उदाहरणार्थ जर माझी ही नाकपुडी चालू असेल तर ह्याच हाताने मला तो उपाय करायचा आहे. माझी जर ही नाकपुडी चालू असेल तर ह्याच हाताने मला हा उपाय करायचा आहे. तर उदाहरणार्थ माझी उजव्या साईडची नाकपुडी चालू आहे, तर आता मी काय करणार, हा जो क्रिस्टल आहे तो हा क्रिस्टल घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या पगारातून किंवा व्यवसायातून जी काही धनप्राप्ती होते, जी काही लक्ष्मी प्राप्ती होते, जो काही पैसा येतो तो पैसा आपण काय करायचा आहे, त्यातली एक नोट आपण बाजूला काढून घ्यायची आहे. मग ती 10ची, 20ची, 50ची, 100ची, 500ची कुठलीही चालेल. त्यातली एक नोट घ्यायची आहे आणि ती नोट ह्या क्रिस्टलला गुंडाळायची आहे. कुठल्या हाताने गुंडाळायची आहे, तर ज्या नाकपुडीचा श्वास चालू आहे त्याच बाजूच्या हाताने त्या नोटेला गुंडाळायचं आहे. आणि असं गुंडाळल्यानंतर हा जो क्रिस्टल आहे याला जी आपण नोट गुंडाळलेली आहे तो आपल्या ह्या छोट्याशा ग्लासमध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हा जो पायराईट आहे हा पायराईट देखील ह्या ग्लासमध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या बाजूची नाकपुडी चालू आहे त्याच हाताने हे दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे आणि एक 5 वेळेला परत दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि परमेश्वराला, त्या युनिव्हर्सला प्रार्थना करायची आहे की हा जो आलेला पैसा आहे हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. हा पैसा दिवसेंदिवस डबल होत चाललेला आहे, या पैशाची आवक वाढत चाललेली आहे आणि हा पैसा माझ्या चांगल्या कामासाठीच उपयोगामध्ये येणार आहे. जसे की तुम्हाला घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे, सोनं घ्यायचं आहे, अशा अनेक चांगल्या कामासाठीच हा पैसा वापरल्या जाणार आहे. आणि त्यानंतर हा हात असा वर ठेवायचा आहे आणि त्याकडे 1-2 मिनिट शांतपणे लक्ष द्यायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे ती त्याच्यासमोर बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर घरातील उत्तर दिशेला हा जो ग्लास आहे तो ठेवून द्यायचा आहे. मग घराची उत्तर दिशा कदाचित तुमच्या हॉलमध्ये असेल, बेडरूममध्ये असेल, त्या साईडला ती ठेवायची आहे. आणि जर उत्तर दिशेला काही अडचण असेल, ती ठेवता येत नसेल, तर आपल्या देवासमोर, देवघरासमोर हा ग्लास ठेवून द्यायचा आहे. आणि असं तुम्ही 1, 2, 3 वेळा केल्यानंतर तुम्हाला याचा जो अनुभव आहे तो यायला लागेल. तुमच्या घरातली सकारात्मक ऊर्जा वाढायला लागेल, तुमच्या घरातले पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स वाढायला लागतील, तुमच्यातला आत्मविश्वास वाढायला लागेल आणि तुमचं जे काही इन्कम आहे ते दिवसेंदिवस वाढायला लागेल आणि तुमच्या सगळ्या मनोकामना, तुमच्या इच्छा ह्या परिपूर्ण होतील. असा हा साधा सोपा उपाय ज्याची नोकरी आहे त्यांनी महिन्यातनं एकदा करायचा आहे, ज्याचा व्यवसाय आहे त्यांनी रोज करायचा आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही जी नोट आहे दुसऱ्या दिवशी दुसरा पैसा आल्यानंतर काढून घ्यायची आहे आणि आपल्याला ती वापरायची आहे. त्यामुळे आज जर माझ्याकडे पैसे आले तर आज मी हा उपाय करणार, उद्या देखील पैसे आले तर आज केलेला उपाय किंवा आज त्याला गुंडाळलेली नोट ही आपण उद्या काढून घेणार आणि नवीन नोट किंवा नवीन पैसे आपण याला परत बांधणार. तोच प्रकार नोकरीमध्ये, ह्या महिन्यामध्ये जर मला पेमेंट आला असेल तर ह्या महिन्यामध्ये तो महिनाभर मी ती नोट जी आहे त्याला बांधून ठेवणार, गुंडाळून ठेवणार आणि पुढच्या महिन्यामध्ये दुसरा पगार झाल्यानंतर आधीची नोट मी काढून ठेवणार, ती चांगल्या कामासाठी वापरणार आणि दुसरी नोट त्याला परत बांधून ठेवणार. असा हा उपाय तुम्ही करत राहायचा आहे. थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला याचा जो अनुभव आहे तो यायला लागेल. तर अशा अनेक गोष्टी इथून पुढे तुम्हाला मी वेगवेगळ्या व्हिडिओमधून सांगणार आहे. वास्तुशास्त्र असेल, क्रिस्टल थेरपी असेल, रेकी असेल, प्राणिक हिलिंग असेल, औरा थेरपी असेल, हिप्नोथेरपी असेल, आपल्या आयुष्यासाठी ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या प्रत्येक गोष्टी मी तुमच्यासमोर सांगणार आहे. आणि ह्यासाठी मला माझ्या 25 वर्षामध्ये जो अनुभव आला आहे, मी ह्या क्षेत्रामध्ये गेली 25 वर्ष काम करतो आहे आणि ह्या सगळा अनुभव मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि त्यामुळे इथून पुढे असे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमच्या जर काही कमेंट्स असतील त्यादेखील आम्हाला पाठवा, म्हणजे तुमचे जर काही प्रश्न असतील त्याचं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ शकू. आणि म्हणून आजपासून तुम्ही तुमच्या एका चांगल्या सकारात्मक आयुष्याला सुरुवात करा, आनंदी आयुष्याला सुरुवात करा आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये प्रचंड यश मिळो हीच परमेश्वराजवळ आमची प्रार्थना. धन्यवाद.